फॅन्सी नंबर प्लेट मॉडिफाईड केलेल्या वाहनधारकाविरुद्ध शहर वाहतूक शाखेची मोहीम सुरू. पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांची माहिती. जालना शहरात मोठ्या प्रमाणात कर्कश आवाज काढणाऱ्या बुलेट्स, मॉडिफाईड केलेले वाहन, फॅन्सी नंबर प्लेट्स आणि वाहनांची कागदपत्रे न बाळगणाऱ्या वाहन चालकाविरोधात शहर वाहतूक शाखेने मोहीम उघडली. आज दिवसभर शहरातील विविध भागात मोहीम राबवून 36 बुलेट्सवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आणि सायलेन्सर काढून घेण्यात आले असल्याची माहिती शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी दिली. या मोहिमेत पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती शेळके, MS Thilpe, police हवालदार संजय मगरे, पवन सुलाने यांच्यासह इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आज रोजी आम्ही शहरामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या, कर्कश आवाज करणाऱ्या, विशेष मॉडिफाय केलेल्या बुलेट्स, फॅन्सी नंबरवाल्या बुलेट त्यांच्यावर आपण विशेष मोहीम राबवून कारवाई केलेली आहे. जवळपास आम्ही 35 ते 36 वाहनावर बुलेटवर कारवाई केलेली आहे असून त्यांचे आपण सायलेन्सर काढून कायदेशीर कारवाई करीत आहोत. आणि सर्व जालनावासियांना आम्ही आवाहन करतो की कोणीही बुलेट घेतल्यानंतर बुलेटचे सायलेन्सर मॉडिफाय करू नये व कर्कश आवाजात गाड्या चालवू नये.